अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्ष अनेक आल्यापासून बरीचशी म्हणजे आज भराडी देवीकडची रस्त्याची बावीस कोटीची काम आहे. त्यानंतर सुमारे रेल्वे नूतनीकरणासाठी सुमारे जवळजवळ वीस पंचवीस कोटीची कामं, ह्या कामाबरोबर आज नौदल सेनेच्या कार्यक्रमानिमित्ताने केलेली कामे, ही सर्व कामे घाई गडबडीत विदाऊट टेंडर आणि स्वतःच्या लाडक्या ठेकेदारांना द्यायचं त्यांचं काम चाललेलं आहे. आणि ती कामं बोगस करायची. कामं बोगस केल्यानंतर त्यांच्यावर कोणतीही कारवाई करायची नाही. आम्ही मागचे गेल्या वर्षापासून सांगतोय की डी एल पीमध्ये जे कामं आहे त्या कामांकडून तुम्ही दुरुस्ती करून घ्या आणि कामं चांगली करून द्या, पण त्याच्याकडे दुर्लक्ष त्यांचं आहे. कार्यालयात अधिकारी कधी सापडत नाही, सातत्याने मंत्रालयात कोणातरी पी एकडे बसलेले असतात, बाकी कुठे मिळत नाहीत. कार्यालयात कोणत्याही अधिकाऱ्यांनी तिथे थांबलं पाहिजे. पण आता यांचा आम्ही हालचाल रजिस्टर मागू, त्यांच्या ठिकाणी जाऊन सातत्याने भेट देऊन त्यांच्या रजिस्टरवर नोंद करू. कारण कोणत्याही अधिकाऱ्यांनी एका ठिकाणी सा सत्तर टक्के सत्तर का कर्मचारी नाही म्हणून सांगतात आणि आठवड्यातले तीन दिवस मंत्रालयात जाऊन बसतात. मग त्या मंत्रालयातून तुम्ही आणा ना, जसं निधीची कामं आणताय स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या भल्यासाठी हे आणताय. त्यामुळे या आमच्या शाखा अभियंता म्हणून जे बेरोजगार जे आहेत आपले तुमची शाखा अभियंता, त्यांनी माहिती घेतली असता नौदलाची कामं जी झालेली आहेत, ते हॅलिपॅड असून दे की समुद्राच्या बाजूचं समु सौंदर्यीकरण असून दे, हे काम पंचवीस टक्के दराचा शंभर टक्के दराने केलेलं आहे. मग हॅलिपॅड असून दे, हॅलिपॅड दोन फुटाचा भराव दाखवला आहे, पण प्रत्यक्ष आमच्या माणसाने बघितल्यानंतर एकशे पन्नास एम एमचा भराव दिसतो आहे हॉटमिक्सचा. अशा पद्धतीचे जर होत असतील, आत्ताही वरोड्याचं ज्या सेंट उर्सुलाकडे जाताना ब्रिजवर पाणी थांबतं आणि वाहतूक थांबते, त्या वाहतुकीच्या ठिकाणी जो भराव घातलाय तो भराव नदीतले गोटे, नदीतली माती आणून त्या ठिकाणचा दोन फुटाचा आता सध्या भराव टाकलेला आहे. पण हे नदीतले गोटे टाकण्याचं एस्टिमेटला नाही आहे. एस्टिमेटला त्यांनी माती आणून टाकायची आहे. त्या माती आणण्यासाठी त्याला वाहतुकीचे दर दिलेले आहेत. ते ह्या नदीतले काढून आधी एक किलोमीटरच्या वाहतुकीवर ते गोटे, उद्या ते गोटे वाहून जाणार आणि गोटे एकत्र सेट होणार नाहीत आणि परत ते रस्त्याचं काम परत आहे त्या परिस्थितीत होणार. म्हणजे हे काम आणि यांचे परत ठरलेले लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत. ह्याच जे आता कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्याच कॉन्ट्रॅक्टरनी वैभववाडी भुईबावडी रस्ता केला, गेल्या पावसात वाहून गेला. एका पावसात केलेला रस्ता दुसऱ्या पावसात वाहून जातो. पण त्यामुळे हे सर्व कॉन्ट्रॅक्टर लाडके मिलेजुले सर्व काय असल्यामुळे आजकाल त्या कॉन्ट्रॅक्टरना, मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना जपायचं आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरना दाबायचं हा प्रयत्न त्यांच्याकडून चालू झालेला आहे. उत्तरं देताना पण चुकीची उत्तरं द्यायची. आज मी केलेला आर टी आयची माहिती, जर तुम्ही चार तारखेच्या मोदींच्या कार्यक्रमात एस्टिमेट एम बी रेकॉर्ड केला, काही लोकांची बिलं दिला, तर त्याची तुम्ही आम्ही मागवलेली मेजरमेंट शीट द्यायला हवी. कारण मेजरमेंट शीट हे अद्याप देत नाही. काही मेजरमेंट शीट कामं संपली तरी त्यांच्याकडे मेजरमेंट शीट नाही आहे, किंवा काही मेजरमेंट शीट त्यांच्याकडून बिलं दिली पण हरवली गेली आहेत, असे ऐकिवात आलेलं आहे. त्यामुळे हे कार्यकारी अभियंता जर अशा पद्धतीने काम करत असतील तर आम्ही प्रत्येक कामावर माहितीचा अधिकार टाकणं हा आमचा आमचा अधिकार आहे. त्या अधिकारात तुमच्याकडून माहिती घेणं आमचं काम आहे आणि ती माहिती देणं तुमचं काम आहे वेळेत. त्यासाठी कर्मचारी बसलेले आहेत. माहिती अधिकार प्रत्येक कार्यालयात ठेवलेला आहे. आणि जर तसं वाटत असेल तर जिल्ह्यात यापुढे या सर्व झालेल्या कामांची चौकशी करण्याकरता क्वालिटी कंट्रोल नाही, वेगळ्या एजन्सीकडून कंट्रोल करण्याकरता आम्ही अधीक्षक अभियंत्यांना इथे बोलवून आंदोलन करणार आहोत. फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आंदोलन करणार. तपास यंत्रणा समोर जायला तयार आहे ना, तर आम्ही त्यांना तपास यंत्रणा काय असते आणि कशा पद्धतीने काम करायचं असतं ते म्हणजे आम्ही दाखवतो त्यांना. नाही कसं आहे, विकास काम करायला आम्ही सहकार्य आतापर्यंत काही लोकांना करत आलो, पण विकासाच्या नावावर कोणाचं तरी भलं आणि कोणाचं तरी हे आहे. सर्वगड साहेबांनी पण लक्षात ठेवावं, अडीच वर्ष राहिलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा मोठा चिकित्सकांचा लोकांचा आहे. एकदा पाठी लागले तर मग काय ते आम्ही दाखवतो. तुम्ही ज्या चौकशीला तयार जाल ना त्या चौकशीची मग आम्ही माहिती घेतो आणि तुम्हाला जे काय आहे ते प्रशासकीय बाब काय असतील दाखवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.